तिकडे वसई विरार परिसरात मुसळधार असा पाऊस झालाय. आज सकाळपासूनच वसई विरारमध्ये पावसाचा जोर वाढलाय, तर अनेक ठिकाणी सखोल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. वसई विरारमधील अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेत. Achole road, Nagindas Pada, Sankeshwar Nagar, Gala Nagar, Achole police station जवळचा मुख्य रस्ता हा पाण्याखाली गेलाय. जर पाऊस दिवसभर असाच सुरू राहिला तर अनेक घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान कोल्हापुरात देखील 2 दिवसांपासून पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पंचगंगा नदीची पातळी ही 32 फुटांवर आहे, तर जिल्ह्यातले 44 बंधारे पाण्याखाली आहेत. दरम्यान पावसाच्या वाढत्या प्रमाणामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सध्या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. तर तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय आणि त्या अनुषंगानं सकाळपासूनच जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. तर अधूनमधून पावसाच्या सरी देखील कोसळताना पाहायला मिळत आहेत. तर जिल्ह्यात कुठेच पाणी साचल्याच्या घटना मात्र घडलेल्या नाहीत. दरम्यान गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 52 मिलीमीटर पाऊस झालाय. सावंतवाडी तालुक्यात सर्वाधिक अर्थात 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच मान्सूननं पुन्हा एकदा दमदार बॅटिंगला सुरुवात केली आहे. येत्या आठवड्यात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसासह वादळी वारे वाहण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच या काळात राज्यात जोरदार वारे वाहण्याची देखील शक्यता आहे. त्यांचा वेग प्रति तास 45 ते 55 किलोमीटर असण्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं मराठवाड्याला सुद्धा पावसाचा इशारा दिलाय.
ओके, आता महाराष्ट्राची जर परिस्थिती बघाल तर कोकणामध्ये काही ठिकाणी रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि घाटमाथ्यांवर सुद्धा रेड अलर्ट आजच्यासाठी आहे. उद्यापासून घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता येणारे 4 ते 5 दिवस घाटमाथे त्याचबरोबर कोकण किनारपट्टीवर असण्याची शक्यता आहे. जर आपण प्लेन एरियाचा जर विचार कराल तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये 4 ते 5 तारखेपासून हलक्या ते 4 ते 5 तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तर नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं रामकुंड परिसरात एक तरुण अडकला होता. पाण्यात अडकलेल्या या तरुणानं जवळपास अर्धा तास सिमेंट खांबाचा आधार घेतला. दरम्यान स्थानिक नागरिकांनी साखळी करत या तरुणाला सुखरूप बाहेर काढलाय. गंगापूर धरणातून विसर्ग वाढवल्यानं या तरुणाची फजिती झाली होती.
तर गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि यामध्येच या पाण्यात तरुण जवळपास अर्धा तास अडकला होता. या तरुणानं सिमेंट खांबाचा या दरम्यान आधार घेतला. तर तिथल्या स्थानिक नागरिकांनी साखळी केली आणि या तरुणाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. दरम्यान गंगापूर धरणातून विसर्ग हा वाढवला आणि त्यामुळेच या तरुणाची फजिती झाली आहे. तिकडे नालासोपारा पूर्वेच्या अलकापुरी येथे साईराज अपार्टमेंट नावाची इमारत शुक्रवारी रात्री एका बाजूला कलंडली होती. मात्र मुसळधार पावसामुळे अखेर ही 4 मजली इमारत शनिवारी कोसळली. सुदैवाने यापूर्वीच या इमारतीमधील नागरिकांना बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्यामुळे मोठी दुर्घटनाही टळली आहे. नालासोपारा पूर्वेच्या अलकापुरी परिसर असलेल्या साईराज अपार्टमेंट ही इमारत 15 वर्ष जुनी होती आणि या इमारतीच्या तळमजल्यावरील एका दुकानदारानं मध्ये येत असलेल्या मुख्य कॉलम तोडण्याचा देखील प्रयत्न केला होता आणि त्यामुळे ही इमारत एका बाजूला कलंडली होती. त्यावेळी महापालिकेनं अग्निशमन दलाच्या साहाय्यानं इथल्या 20 सदनिकांमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना बाहेर काढलं होतं. तर काल ही इमारत कोसळली तेव्हा बाजूच्या इमारतीचं देखील मोठं नुकसान झालं. सुरक्षेच्या कारणासाठी ही इमारत देखील रिकामी करून ती देखील आता तोडण्यात आली आहे. बातमी हिमाचल प्रदेशातून. हिमाचल प्रदेशच्या मंडीत ढगफुटी झाली आहे. चौहार घाटीच्या कोरटांग गावाजवळच्या नाल्यात ढगफुटी झाली आहे. तर नाला दुथडी भरून वाहू लागला आणि त्यामुळे 3 छोटे पूल हे वाहून गेलेत. या ढगफुटीमुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान यात कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाहीये. हिमाचलच्या मंडीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे.